अरे चिलट दे तुम्हाला चापडानात काय, मग जनता सापडली. तपास जनतेला घ्यावा लागणार. मी मग जे बोलतो ते करत असतो, मी सुट्टी देत नाही. कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज सहज तुम्ही जीव घेणार, कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मध्येच पाहिजे. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.
दादा, कोण वाचवते बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटतंय?
आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवतं असं वाटतंय?
अरे सरकारमधले वाचत म्हणजे सरकार सगळं त्यांचं, जे सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसली, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसली, संतोष भाई यांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडले आणि आता तर इतके पडायला लागले की ज्यांच्या ज्यांच्यावर दहा पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर तीनशे सात झालेली, कोणाच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत त्यांनी, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणा कोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागलं. लोक स्वतःहून आता बाहेर पडले आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा एसपींना, त्यांना येऊन सांगा असे असे झालेले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगू, हे आरोपी तातडीने डांबात, त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्यात जे त्याच्यात सापडतील, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार भीमदार मंत्री फंत्री त्याच्यात असत, सगळे घाला.
दादा, सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहतात त्याच्याकडे?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. एक लेकरू गेलं, त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्याच्या मागं maharashtraतली जनता उभा राहणार. तो कोणत्याही पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्यांची देणं घेणं नाही. आणि अठ्ठावीस तारखेला मोर्चा, त्याच्या सुद्धा कोणी राजकारण नाही कोणीच. कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं, माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण अठ्ठावीस तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
पाटील,
मग त्याचं राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जो. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊ अठ्ठावीस तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीड सारखा जर मोर्चा Parbhani मध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आवाहन करणार आहे?
हे बघा, आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतात, मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलो की बोलणार आहे, ते बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे. हा, पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार आहे. मला आधी त्यांच्याशी बोलून द्या, मग आपला दणका पुढं असतो.
Parbhani च्या घटनेवर बोलणार तुम्ही मुख्यमंत्र्यांना?
हा, मग का नाही बोलणार? आणि मग कोणाशी बोलायचं? तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याशी बोलू. हे काय आलंय तिथे? हे कशाला आहेत? हे काय नुसते खुर्चीवर बसायला तिथून हे इमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला?
कोणात राहिले काय आता?
हे प्रश्न गरिबाचे सोडावंच लागणार आहे. आणि त्यांना रोज जर जनतेच्या अंगावर घ्यायचा नसला, मग त्यात शेतकरी असेल, दीनदलित गोरगरीब दलित बांधव असेल, त्याच्यात मुस्लिम असेल, त्यात वारकरी संप्रदाय असेल, त्यात हिंदू असेल, कोणी असो, गरीबाच्या मदतीला मनोज जरांगे जाणार. नाही सोडलं की घोडे लावणार. धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
बोलतो मी मी सरकारला सांगितलंय. नाही नाही पैशाची मागणी केल्यावर तो वाजवलाच. मग मग ज्यांचे ज्यांच्या तक्रार आहेत त्यांनी आंतरवालीला फोन करून सांगा, त्याला लगेच कार्यक्रम लावायला लावतो, त्याला सुट्टी नाही. पण सरकारला मी सांगितलंय सांगितलंय सुद्धा की तुम्ही त्या शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या आणि नोंदी शोधायचं काम तातडीनं सुरू करा. ज्यांचे प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत ते कक्ष स्थापन करून वितरित करा. व्हॅलिड दिल्या जात नाहीयेत त्याही द्या. आणि आता नवीन मुद्दा तुमच्या माध्यमातून, जर कोणी पैसे मागत असलं त्याला कायम घरी जाऊ द्या. हा त्यांच्याकडे अभ्यासक कमी होते, त्यांना तेही वाढवून द्यायचे सांगितले. म्हणजे उर्दू असतील, फारसी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, मनुष्यबळ वाढवा हेही सांगितले. त्यांनी सांगितलं होतं पंचवीस पर्यंत करू, चोवीस पर्यंत करू, म्हणजे आजच्या आणखीन एक दोन दिवस वाट बघू, नाही तर मग पंचवीस जानेवारीला यांचा धुकणच काढितो सगळ्याच, यांना सोडितच नाही आता.
आता.